परत बाहेर आल्यावर माझ्या मैत्रिणी आहेत गायकवाड मॅडम, तिथे प्राध्यापक आहेत भूगोल विषयाच्या. मी त्यांना सांगितलं, म्हटलं मॅडम, म्हटलं बघा म्हटलं किती म्हणलं कसं मग विचारते म्हटलं की वॉशरूमला किती वेळ जाता म्हणून. तर त्या म्हणल्या जाऊ द्या सोडा म्हणल्या. आणि मग आम्ही नंतर ना चहाला जायला लागलो तर मिलिंद फड सर दिसले. तर म्हणले मॅडम काय करा त्यांना सांगा म्हणले, मॅडमच म्हणल्या मला. तर मी त्यांना म्हटलं सर एक मिनिट मला बोलायचं आहे. म्हणजे काय? म्हणलं सर असं असं झालं म्हणलं, प्राचार्य मला म्हणते म्हटलं की वॉशरूमला किती वेळ जाता. तर म्हणते, बरं असं म्हणले का, बरं ठीक आहे बघतो म्हणले. असं म्हणले. आणि परत नंतर मग ते पण हल्ले तिथून. मग परत आम्ही चहावरून परत रिटर्न गेल्यावर Kamble sir, Kharat sir, Tadpade sir असे उभे होते. मग त्यांना पण मी सांगितलं, म्हणलं बघावं सर म्हटलं असं कोणी बोलते का म्हटलं आपल्या कर्मचाऱ्यांना म्हणलं की वॉशरूमला किती वेळ जाता असं तसं. आणि नंतर मग मी आमच्या सरांना सांगितलं. आमचे सर नागपूरला गेले होते. म्हणलं अहो असं असं बोलला म्हणलं मला प्राचार्य म्हणलं. तर आमच्या सरांनी, मोहिते सर आहेत कॉलेजला, तर मोहिते सरांना सांगितलं की ते असं बोलले चांगलं नाही झालं, असं म्हणजे चांगलं नाही बोलले. तर त्यांनी मग ते बोलले असेल, त्यांना काय बोलले माहीत नाही. दुसऱ्या दिवशी मग शनिवार होता, दुसऱ्या दिवशी मी मला बोलवून घेतलं, पंचिंगला गेल्यावर बोलवून घेतलं. मला म्हणते काल तुम्हाला बोललं म्हणते ते नवऱ्याला सांगितलं म्हणते तुम्ही म्हणते बघतोच म्हणते तुम्हाला असं म्हटलं. आणि मला परत नंतर ना त्यांनी मेमो वगैरे सगळं हे ते दिलं, तुम्ही काम करत करत नाही असं तसं सगळं दिलं. मग त्याच्यानंतर 2-4 दिवसांनी मग संस्थेकडे तक्रार केली. म्हणजे हे आले दुसऱ्या दिवशी, मग यांना मी सांगितलं असं असं झालंय म्हणून सगळं प्रकार. तर तुम्हाला सांगितलं तर मला म्हणते की नवऱ्याला का सांगितलं. मग मी जरा चिडूनच बोलले त्यांना, म्हणजे मी माझी बाजू भक्कमपणे मांडली की तुम्ही मला म्हणता कसं की नवऱ्याला का सांगितलं म्हणून. मग मी नवऱ्याला नाही सांगणार तर कुणाला सांगेन म्हटलं. आणि तुम्ही मला म्हटलंच कसं म्हटलं की वॉशरूमला किती वेळ जाता, काय कारण आहे म्हटलं तुमचं म्हणायचं म्हटलं. मी कॅन्सर पेशंट आहे, माझा प्रॉब्लेम मला माहीत काय आहे. तर माणुसकीच्या नात्याने तो पण विचार केला नाही त्यांनी. त्यांना आता सगळ्या कॉलेजला माहीत आहे की मी कॅन्सर पेशंट आहे. नंतर
नका टेन्शन घेऊ.
संस्थेकडे तक्रार केली, संस्थेनं पण काय केलं, संस्था म्हणली ठीक आहे ठीक आहे म्हणले, बघू म्हणले आपण म्हणले नॅक वगैरे आहे तुम्हाला. 2 वेळा मला संस्थेचे सचिव आणि संस्थेचे अध्यक्ष यांनी बोलवून घेतलं, मला समजावून सांगितलं म्हटले की आपलं नॅक आहे, कशाला असं करताय, नका करू असं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका तुम्ही, बदनामी होते महाविद्यालयाची संस्थेची असं म्हणून मला म्हटलं ठीक आहे म्हटलं. मला म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही, आपण चार्ज दुसऱ्या सरांना देऊ असं तसं म्हणून मला त्यांनी गप बसवलं का त्यांनी पोलीस स्टेशनला जातो म्हटलं.
मग मी पण शांत राहिली. म्हणजे ठीक आहे बाबा म्हणलं, आपण जर काही आपल्याला काही त्रास होणार नसेल तर कशाला आपण तरी पोलीस स्टेशनला जावं, हे ते करावं बाबा म्हटलं. मग झालं. त्यानंतर परत वर्ष दीड वर्ष काही म्हणजे त्यांच्याकडे चार्ज नव्हता, तर काही झालं नाही. तेवढ्या दरम्यान आमचं नॅक झालं आणि त्यांनी काय केलं, माझे जे माझ्यासोबतचे जे दोघं होते, म्हणजे माझ्यासोबतचे गायकवाड मॅडम आणि त्यांच्यापेक्षा सिनियर आहे आमचे करते सर आणि माझ्या खालचे दोघं जण ज्युनियर, ह्या सर्वांचं प्रमोशन केलं. प्रमोशन केलं आणि मी डोळ्याच्या ऑपरेशनला गेली होती. मला आता केमोमुळं माझे दोन्ही डोळे गेले होते, तर मला डोळ्याचं ऑपरेशन करणं खूप म्हणजे इतकं गरजेचं होतं, तर मी ऑपरेशनला गेले होते. त्या दरम्यान ह्यांचं चौघांचं, चौघा पाच जणांचं पण यांचं प्रमोशन करून टाकलं त्यांनी. मग आल्यावर मला कळालं की यांनी म्हणजे प्रमोशन केलंय म्हणून. प्रमोशन केलंय म्हणून मग मी फाईल वगैरे तयार केल्या, विद्यापीठात नेऊन सादर केल्या. विद्यापीठात सादर केल्यानंतर कमिटी आली. कमिटी आल्यावर यांनी ऑब्जेक्शन घेतलं, म्हणले की कमिटी कशी काय आली, मी तर सह्या केल्या नाही, माझं तर काहीच नाही, कमिटी कशी काय आली म्हणून त्यांनी विद्यापीठाला पत्र पाठवलं की ही माझ्या सहीने वगैरे झालं नाही. मग विद्यापीठाची कमिटी आली. विद्यापीठाची कमिटी आली चौकशीसाठी की कसं काय तुम्ही पाठवलं म्हणून. मी त्यांना सांगितलं, म्हटलं हे असं असं झालं होतं, तर त्याच्यामुळे यांच्याकडे चार्ज नव्हता, चार्ज नव्हता म्हणून मी यांच्या सह्या घेतल्या नाही आणि यांच्या सह्या नाही घेतल्या, मग मी सबमिट केलं. मग ती कमिटी गेली. मग मी त्याच्यानंतर काहीच हालचाल नाही केली. त्या कमिटीने मला समजावून गेले की ठीक आहे, तुम्ही दुसरा तयार करा आणि सबमिट करा. मला माहिती होतं हे काय आपलं करणार नाही. म्हटलं हे गेल्यावर बघू म्हणलं, वर्षा दोन वर्षांनी कुठे किती काय नुकसान होते. मी लक्षच दिलं नाही त्याच्याकडं. सर म्हणले तरी, म्हणजे जाऊ दे म्हणलं, नाही तुला करू वाटत तर नको करू, उगाच त्याच्याकडे जायला पण नको, सह्या पण घ्यायला नको. लगेच 8 महिन्यानं तीच कमिटी परत आली. तीच कमिटी आली विद्यापीठाची आणि परत त्यांनी परत समजवलं, तुमचं नुकसान होत आहे, कशाला नुकसान करताय तुम्ही, तुमचं परत सादर करा, नवीनवाला सुधारितवाला सादर करा आणि देऊन टाका. तर मग आम्ही तयार केला आणि सबमिट केला. सबमिट केला, त्यानंतर त्यांनी चार्ज आहे तो त्यांना देऊन टाकला, रिटर्न दिला. रिटर्न दिला. ते घेतलेला चार्ज आणि साळुंके सरांकडे चार्ज दिला होता त्यांनी, तो घेऊन टाकला. घेऊन टाकल्यानंतर मग मी सबमिट केलं. सबमिट केल्यावर मग आता त्यांना वाटलं की आता हिचं प्रमोशन करावं लागतं आपल्याला. परत त्याच्यात चुका काढल्या त्यांनी की याच्यात तुमचा हा फॉर्म ठीक नाही, याच्यात तुमचे हे डॉक्युमेंट नाही, ते नाही, ते नाही, तर परत तुम्ही त्याचं हे करा. तर मी त्या दुसऱ्याचं परत सुधारित मी परत सबमिट केलं. सबमिट केल्यावर मग आता त्यांना वाटलं की आता तर काही चान्सेस नाहीच, आता हे करावंच लागेल. तर त्यांनी माझे पुढचे 2 इन्क्रीमेंट, म्हणजे आता जानेवारी 26 आणि जानेवारी 27 असे 2 इन्क्रीमेंट रोखले. का तर ते मी जो माझा प्रस्ताव होता पहिलावाला, जो खारिज झाला, जो कॅन्सल झाला, त्याची शिक्षा म्हणून मला ते दिले. त्या दरम्यान त्यांनी माझ्याकडून त्याच्यावरचे 10,500 रुपये भरून घेतले दंड, त्याच्याशिवाय सबमिट करायचं नाही म्हणले.
आणि ह्या प्रकरणामध्ये हे जेव्हापासून सुरू झालं 2023ला, जसं त्यांनी मला हे वगैरे केलं होतं, म्हणजे असे बोलले मला, त्याच्यानंतर एक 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 महिन्यानेच 1 तारखेला, 1/7/2023ला आपले नितीन कांबळे, आपल्या नितीन कांबळेला माझ्यावर सोडलं त्यांनी. त्यांनी पार्किंगमध्ये इतक्या म्हणजे घाण भाषेत मला त्यांनी शिवीगाळ केली.
कुणी?
नितीन कांबळेने. लागलाय का आई एकेकाच्या आई.
नितीन कांबळे.
नितीन कांबळे इतक्या घाण भाषेत शिवीगाळ केली. मी त्यांची पण तक्रार केली.
आपलेच बाई माणूस आहे हे पण त्यांच्या लक्षात नाही आलं.
मी त्यांची पण तक्रार संस्थेकडे केली.
नितीन कांबळे म्हणजे ते
आपले शेजारी.
शिपाई आहेत ना ते?
नाही, ते क्लार्क आहे.
हा.
क्लार्क आहे, पोस्टिंग झाले त्यांचे.
क्लार्क झाले, कनिष्ठ क्लार्क आहे.
बरं.
त्यांची पण तक्रार केली तर संस्थेने त्यांना पण म्हणजे त्यांच्यावर काही चौकशी बसवली नाही, काही नाही.
त्यांच्यावर होणारच नाही ते.
त्या दरम्यान त्या तिचे लेडीज होत्या, त्यांनी पण आता एप्रिल महिन्यामध्ये त्यांना मी कामकाज सांगायला गेली तर त्या पण माझ्यावर हे केलं त्यांनी, तुझा काय अधिकार आहे, तू काय काम सांगते मला, मला ते घुंगरे सरांनी बसवले, तुम्हाला काम सांगायचं नाही, गपचूप आपल्या खुर्चीत बस, असं बोलून माझा अपमान केला. ते ग्रंथालय परिचर आहे, म्हणजे शिपाई आहे ते. ते प्राचार्याची ते जे तिच्यासोबत सुरू होतं.
मॅडम, प्राचार्य कोण आहे?
LB Patil, Laxman Babasaheb Patil.
कुठले इथलेच आहेत का ते?
नाही, ते कुठं पंढरपूर जतकडले कुठले.
किती वयाचे आहेत?
आता 62 वर्षाची होती ते. जानेवारी जानेवारी महिन्यात रिटायरमेंट आहे.
हा, म्हणजे रिटायर झाले आता.
तुमच्यात 62 पर्यंत असतं का?
65.
होतं 60 पर्यंत, पण ते त्यांना वाढवू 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 घेतलंय त्यांनी, तर 62 पर्यंत दिलं त्यांनी. तर त्या म्हणजे इतकं असं म्हणजे अपमानास्पद बोलणं तिथं सगळ्यांना, सगळ्या सर्व लेडीजला सांगून ठेवलाय की तिला बोलायचं नाही, तिला हे करायचं नाही.
बरं, आता मॅडम तुम्ही दररोज जाता कामाला, मग तिथं आता सध्या तुम्हाला त्रास काय?
आता सध्या त्रास म्हणजे हाच त्रास होता ना मॅडम मला हा.
तुम्ही अजिबात काळजी करायची नाही, निर्भीडपणे जायचं, काम करायचं, कारण तुमच्याकडनं चुकलंच नाही काय, त्यांचंच त्यांचं चाललंय काय. हं, अजिबात भ्यायचं नाही कोणाला, अजिबात भ्यायचं नाही. जिथं तुम्हाला काही त्रास बीस होईल ना, स्वतः निभावून घ्यायचं. काही काही गोष्टी अशा असतात ना, या अशा घटना की आपल्यालाच निभावं लागतात, हे कोणाला येत नाही. स्वतः सत सत विवेक बुद्धीने तुम्ही काय करायचं, त्याला हे करायचं. सर तर काय करतायत काय नाही काय, कारण ही तुमच्यावर अन्याय होतोय मॅडम.
अशा शिव्या बेकार वाटतंय ते.
ते ऐकायला सुद्धा नको वाटतोय.
असल्या शिव्या देणे. तेच ना.
चक्क तुम्हाला अन्याय होतोय तुमच्यावर. सगळी एकत्र राहणं, ह्यांना वेगळं काढणं, आपल्यातल्याच एका माणसाला ही करून त्याला ह्यांच्यावर पाडणं, ही चुकीचं आहे ना. ही शिक्षण म्हणायचं का? तुम्ही असलं शिक्षण आणि काय विद्यार्थ्यांना देणार आहेत तुम्ही ज्ञान? हा, काय समाज घडवणार आहेत विद्यार्थ्यांचा? तुम्ही अजिबात भावूक होऊ नका. खंबीरपणे ताट आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांनी काय शिकवलंय त्या पद्धतीने चालायचं.
हा.
एवढं होऊन पण मी शांत बसले होते. मी म्हटलं ठीक आहे बाबा, समजावून सांगतात तर ठीक आहे.
सत्याने चालायचं. अजून सुद्धा तुम्ही रडू सोडा.
परत माझे प्रमोशन थांबवलं, माझं इन्क्रीमेंट थांबवलं यांनी.
ते होईल, होत राहील, ते ते होत राहील.
होतच असतं ते होणारच.
पण तुम्ही फक्त स्वतःला सांभाळा. तुमच्यामुळं कुटुंबावर काय परिस्थिती ओढावली ही तुम्हा दोघांनाच माहीत. तुम्ही स्वतःला सांभाळा आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टीला निर्भीडपणे तोंड द्या एकटीनेच. कारण तुमच्या मागं तिथं कोण येणार नाही. तुम्ही कामाला जाणार, तुमच्या मागं आमच्यासारखं तर काही येऊ शकत नाही. तुम्हाला तेच निभावून न्यायचंय आणि खंबीरपणे तोंड द्या. आणि काय झालं की जवळच पोलीस स्टेशन आहे, सरळ पोलीस स्टेशनला तुम्ही.
ते पण दखल घेत ना ना पोलीस स्टेशन पण, पोलीस स्टेशनमध्ये पण रिपोर्ट द्यायला गेल्यावर 4 वेळा बोलवलंय त्यांनी.
ते ह्यांनी सांगितलेलं असेल ना मग.
4 वेळा घेऊन जाऊन सुद्धा त्यांनी रिपोर्ट घेतली नाही. शनिवारी 27 तारखेला कुठं रात्री 12, 12:30, 1 वाजता आमची रिपोर्ट घेतली रात्री. तोपर्यंत नवरा बायको दोघंही बसून होते. अख्खा दसऱ्याच्या दिवशी आम्ही दोघे जण आम्ही DYSP ऑफिसमध्ये बसून होतो.
म्हणजे तुम्ही गेल्यानंतर पण तक्रार घेतलीच नाही तुमची.
दोघे जण बसलेलो होतो. घेतच नाहीत तक्रार गेल्यावर, बसवून
हेही
मग सांगितलंच असणार आहे
ठेवतात,
राजकारण आलं ह्याच्यात.
ना ते. आता मेन म्हणजे आपल्यातलेच आपल्या भांडणं लावायला लागलेत ना.
बसवून ठेवतात.
आता नितीन सर हा आपलंच आहे की.
बघा
पण नितीन सरांनी नव्हते अशा घाण शिव्या
असलं
परत शॉकमध्येच पडले ना मी, म्हटलं आपले
दिल्या असत्या.
आता त्या म्हणतात ना कॅन्सरचं पेशंट आहे,
माणूस असून कसं काय आपले
हा ना.
त्यांनी किती सहन करायचं. शिवाय तुमच्या आजाराचं तर त्यांना काय वाटलं पाहिजे ना. हा, एक बाई माणूस कशी सर्व्हिस करती, एवढा आजार आहे तेवढ्याच
आजारी असल्यावर जॉईन कसं झाला म्हणते तुम्ही. आता माझी जे कोणाला पण कळते कॅन्सरची प्रोसेस जी आहे ती काही लगेच संपत नाही.
नाही.
मेडिसिन वगैरे सगळं घ्यावं लागतं.
टप्प्याटप्प्याने ते जाईल ते.
मॅडम किती वर्ष झालं तुम्हाला सर्व्हिसला?
मला 15 वर्ष झाले, 2010ला लागलेली.
रडू नका हो तुम्ही, रडू सोडा. ही तुम्हाला ना हा जो आळ आलाय ना, ह्या आळातनं तुम्हाला बाहेर निघायचंय आणि तुम्ही निघणार आहे. तुम्ही पूर्ण बाबासाहेब बुद्धांच्या तत्वावर चालणारे तुम्ही लोक आहेत. अजिबात तुम्ही स्वतः
मानसिक त्रास पण देतात, आर्थिक त्रास पण देतात.
मानसिक त्रासच जास्त झालाय ह्याच्यातून.
हा रडू नका तुम्ही. आता ही तर त्यांना आपण काहीच करू शकत नाही, त्यांना सर्व्हिस करायची एकट्याला, मग तिथं आपण जाऊ शकू का? ते कुठलंच काही सगळं काही अधिकार त्यांच्या हातात आहे, ह्या काहीच करू शकत नाही.
रेकॉर्ड करायला.
तर तुम्ही धम्माच्या आचरणावर वर्तन करणारी माणसं आहेत तुम्ही, तसे नाही ते तुम्ही.
करू शकतो ना पोलीस स्टेशनला पण.
ते महिलांचं पण असतंय ना ते महिला काय?
महिला आयोग. होय रे बाळा, महिला आयोग तिथं पण.
नाही, पोलिसांकडे त्यांना तर आपण तिथं जाऊ शकतो.
नाही, आपण तिथं पण आधी देऊ शकतो ना पोलिसांकडे. त्यांनी नाही ते घेतलं तर आपण मग पुढचं पाऊल
अहो मॅडम, तुम्ही रडू नका. मी तुम्हाला आणखीनही खंबीरपणे सांगते, तुम्ही जर खंबीर राहिला तर तुमचं घर खंबीर राहील बघा. तुम्ही रडू नका. आणि अशा घटना घडतच असतात. आता काय ते प्राचार्य त्याचे काय करायचं वय आहे का काय, हं? शिक्षण क्षेत्रात जर असं घडत घडत असेल तर काय त्या माणूस म्हणावं का, ती हैवान म्हणावं का, जनावर?
त्या बाईसोबत त्याचं ते अफेअर होतं, त्याला मी हे केलं नाही, त्याच्यामुळे ते म्हणजे त्याला
अरे लाख
जास्त हा.
माझ्यावर जास्तच त्याचा राग.
तुला काय
हम्म.
मग तू का म्हणजे आम्हाला तू सपोर्ट का दिला नाही तू?
Support का नाही
केला
त्याच्यामुळे त्याचा राग माझ्यावर जास्त.
काय सपोर्ट? चांगल्या गोष्टीत करते, असल्या गोष्टीत सपोर्ट करायच्या गोष्टी आहेत काय?
आणि हे मलाच नाही, अख्ख्या कॉलेजला माहित आहे त्यांचं सगळ्यांचं. हा, असं मलाच नाही, माझ्या स्टाफला तर माहितच आहे, पण अख्ख्या कॉलेजला सुद्धा माहिती आहे.
नाही बाई, नवीनच ऐकले आज कॉलेजला असं म्हणल्यावर एखाद्या लेडीजला.
करायला येतोय. नाही, परत काय झालं ना, खरं तुम्ही काहीतरी व्हिडिओ करून टाका.
नाही ना केला, कसं माहिती आहे का, ती पण लेडीज.
बरं, जाऊ दे.
मला वाटलं असं
इथून
नाही नाही, सरांनी त्या सरांनी
काय करायचं ते?
बरं, आता तुम्ही दररोज जाताय कॉलेजला?
जाते की दररोज कॉलेज.
हा, निर्भीडपणे काम करायचं.
मग आता काय बोलतात का?
आता नाहीच की आता ते.
म्हणजे आपण तुम्हाला चांगली वागणूक देतात कारण की पहिल्यासारखंच असेल.
नाही, मी जातच नाही त्यांच्याकडे. रजेचा अर्ज सुद्धा घ्यायचा द्यायचा असला तर तो बोलतच नाही ना, बोलतच नाही त्यांच्यासोबत.
नाही, पण आमने सामने तर होणार ना तुम्ही, म्हणजे समोरासमोर
प्राचार्य म्हणल्यावर यावंच लागेल.
हा, कारण त्यांचे हावभाव कळतात ना आपल्याला, आपल्याला तर त्यांच्यापाशी जावं लागतं ना.
ते आता ते 22 तारखेला परत रजेचा अर्ज घेऊन गेले, ते परत त्यांनी असं म्हणजे इतकं वाईट नजरेनं बघितलं माझ्याकडे. मग शेवटी माझा बांधच तुटला. मी गजबे सरांना म्हटलं की ऐका, मला काही नाही, मला पोलीस स्टेशनला घेऊन चला म्हटलं, म्हणजे आमच्या सरांना. सर म्हटले ठीक आहे चल म्हटले.
पोलीस स्टेशनला बी दिली नाही.
घेतले का तक्रार गेल्यानंतर?
पोलीस स्टेशनला घेतली की 24 तासानंतर.
24 तासानंतर.
24 तासानंतर घेतली.
त्याच्यावर काहीच कारवाई नाही.
त्यांनी DYSP कडे पाठवलं. आता DYSP मॅडमनी तर ते काय कलम लावले, त्याच्यात काहीच नाही, अजून त्यांचा तपास सुरूच आहे काय. आणि तो तो मोकाट फिरतोय.
तपासाला काय आता?
मोकाट फिरतोय.
आत्ताचा मुलगा होता का? आता गेले मुलगा.
गांधी जयंतीला कॉलेजवर आला नसतं, 3 तारखेला पण कॉलेजवर होते, कार्यक्रम अटेंड केला नसतं.
आता ते प्राचार्य म्हणलं ते येणारच आहे तिथं, आपण नाही भ्यायचं नाही त्या गोष्टी तिथं. त्याच्या समोरूनच आपण धाडशीनं तिथं काम करायचं. पण जर त्याने परत काय केलं तर आपलं आपण दाखवायचं आपण काय आहे ते. भ्यायचं नाही तिथं, अजिबात भ्यायचं नाही. महिला एकटे असं दाखवायचंच नाही, कारण दुसऱ्या महिला आहेत का नाही, त्यांना पण माहिती आहे ना तो माणूस कसा आहे. त्यांना सगळ्यांना तुमच्या बाजूने करून घ्यायचं त्या बायकांना.
किती लेडीज काम पण असलं इतकंही नाही.
सिंहगडला नाही का
आता वय बार झालंय ना, त्यांनी कशा गोष्टी कराव्यात, वय राहिले का त्याचं?
त्याची पहिलीच आदत असणार आहे.
मग आदत जरी असली तरी आपण सोडायला पाहिजे ना त्यांनी.
पण त्याचं कसं आहे, ते पहिल्या बायकांकडून झाकून गेलो हो.
हा.
पण आपल्यासारख्या
ह्यांनी उघडली.
कांबळे सरांनी शिवाय काय होतं पण तुम्हाला त्यांना तर तुमचं त्यांचं तर काहीच नाही, पण त्यांचं काही म्हणजे ह्यांचं
ह्यांना ते सहन झाले नाही. आता आपल्यात किती राडा केलाय.
क्रॉस.